सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे, कारण आज माननीय हायकोर्ट, बॉम्बे हायकोर्टने एक निर्णय दिलेला आहे आणि आपल्याला त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये तो विषय नेमका काय आहे तो आपण समजून घेणार आहोत. 15 मार्च 2024ला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक शासन निर्णय काढला आणि त्यामध्ये संरचनात्मक बदल आणि संच मान्यतेमध्ये काही सुधारणात्मक निकष केले गेले आणि त्याच्या अगेन्स्ट काही शिक्षक आणि संस्था जवळजवळ 20च्या आसपास जे काही शिक्षक होते ते माननीय हायकोर्ट बॉम्बे येथे त्यांनी धाव घेतली आणि त्या शासन निर्णयाला चॅलेंज केलं. आता त्यामध्ये खूप रिट पिटिशन दाखल आहेत, कनेक्टेड मॅटर आहेत आणि यामध्ये जो काही हायकोर्टाने मुंबईचा निकाल दिलेला आहे तर त्या निकालामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता यामध्ये महत्त्वाचा विषय हा आहे की जो काही संच मान्यतेच्या बाबतीमध्ये जो काही शासन निर्णय आला होता शासनाकडून त्यामध्ये surplus शिक्षक होण्याची संभावना जास्त होती आणि त्याला अगेन्स्ट हायकोर्टमध्ये चॅलेंज करण्यात आलं आणि हायकोर्टाने त्याच्यावरती आज ऑर्डर दिलेली आहे. त्या ऑर्डरमध्ये नेमकं काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शैक्षणिक बाबतीमध्ये आपण व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर आपण थेट ह्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे. त्यामध्ये प्राथमिक शाळा, प्राथमिक व उच्च माध्यमिक म्हणजे पहिली ते आठवीपर्यंत प्राथमिक शाळा ज्या पहिली ते आठवीपर्यंत आहेत, पहिली ते पाचवीमध्ये 1 ते 20 पटाच्या शाळाकरिता किमान एक शिक्षक आणि तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करावी असा शासन निर्णय काढण्यात आला होता. 20 ते 60 पटसंख्या असेल तर 2 शिक्षक देय आहेत. त्यामध्ये मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही 20 पाहिजे आणि 61 ते 90 पर्यंत जर विद्यार्थी पटसंख्या असेल तर 3 पद त्या ठिकाणी दिली गेली, पण ती देण्यात येण्यासाठी म्हणून काही त्यामध्ये विद्यार्थी संख्येची अट टाकली गेली. तर अशा पद्धतीने हा शासन निर्णय त्या ठिकाणी निर्गमित केला गेला. त्यामध्ये मुख्याध्यापक पदांच्या बाबतीमध्ये सुद्धा काही निकष टाकण्यात आले.
आणि या शासन निर्णयात चॅलेंज करण्यात आलं. आता या शासन निर्णयाला चॅलेंज करण्यात आल्यानंतर माननीय हायकोर्टासमोर काय होतं, याचिकाकर्त्यांची मागणी काय होती की याचिकाकर्त्यांची मागणी अशी होती की शालेय शिक्षण विभागाने जो 15 मार्च 2024 ला शासन निर्णय काढलेला आहे संच मान्यतेच्या बाबतीमध्ये, तो रद्द केला पाहिजे, कारण त्यामध्ये खूप काही अडथळे आहेत. त्यांचं म्हणणं होतं की हा जो G.R काढलेला आहे हा RTE कायद्याच्या पूर्णतः विरोधात आहे, त्याचं उल्लंघन आहे. नवीन स्टाफिंग पॅटर्न जो आणलेला आहे तो चुकीचा आहे आणि अशाने काय होईल की शिक्षकांची संख्या जबरदस्तीने कमी केली जात आहे, ती टाळण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी याचिकाकर्त्यांची मागणी होती. त्यानंतर त्यामध्ये असं म्हटलं की जर हा शासन निर्णय लागू झाला तर शिक्षक जे आहेत ते surplus होतील. काही शिक्षकांची मागणी होती की आम्ही अनेक वर्ष पदवीधर शिक्षक म्हणून काम केलंय, पण आता आम्हाला लहान शाळेत किंवा नवीन विषयात ढकललं जात आहे आणि यामुळे आमची जी वरिष्ठता आहे म्हणजे सेवा ज्येष्ठता आहे ती धोक्यात आलेली आहे. एकाच वर्षामध्ये बदली प्रक्रिया करणं थांबवा, म्हणजे त्याच्याशी कनेक्टेड बरेचसे मॅटर होते आणि ते हायकोर्टाने कनेक्टेड ठेवले होते. आणि यामध्ये शैक्षणिक वर्षात बदल्या केल्यास मुलांचे शिक्षण नुकसान होणार नाही. तर खाजगी कंपनीला जे काही काम दिलेलं आहे बदलीचं, तर ते झेडपीचे काम खाजगी कंपनीला दिले गेलेलं आहे, ते बेकायदेशीर आहे असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. आणि याला RTE व MEPS act मध्ये परवानगी नाहीये. 6वी ते 8वी वर्गासाठी 3 पदवीधर शिक्षक अनिवार्य ठेवा. RTE नुसार स्टाफिंग पॅटर्न चुकीचे लावलं जात आहे आणि 53+ वयाचे जे शिक्षक आहेत, पती पत्नी नियम आहेत, हे पूर्णपणे लागू करा असंही काही याचिकाकर्त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. आणि प्रायव्हेट स्कूलवर 2024चा G.R आहे तो लागू करू नका असं काही प्रायव्हेट जे काही टीचर किंवा संस्था होतं त्यांचं म्हणणं होतं. आणि 9वी 10वीचे वर्ग जे आहेत त्यामध्ये RTE मध्ये नसल्याने शासनाने शिक्षक संख्या ठरवू नये असं त्या ठिकाणी मूळ मागण्या ज्या होत्या त्या या कोर्ट ऑर्डरनुसार मी तुमच्या पुढे ठेवल्या. यामध्ये सरकारचा पक्ष काय, सरकारी पक्ष किंवा सरकारच्या वतीने काय बाजू मांडली, शासनाने कोर्टात ॲफिडेव्हिट दिलं आणि त्यामध्ये अशी बाजू मांडली की एकही शिक्षक नोकरीवरून कमी केला जाणार नाही. म्हणजे शिक्षकांची जी काही त्या ठिकाणी मागणी होती, जे काही म्हणणं होतं की या संच मान्यता धोरणामुळे अनेक शिक्षक हे अतिरिक्त होतील आणि त्यामुळे त्यांना नोकरी गमावण्याची त्या ठिकाणी नामुष्की येऊ नये आणि म्हणून शासनाने कोर्टाला त्या ठिकाणी ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलं की एकही शिक्षक पुनर् surplus ठरणार नाही, नोकरीवरून एकही शिक्षक नोकरीवरून कमी होणार नाही. जर surplus होत असतील तर त्यांना जवळच्या शाळेमध्ये नियुक्ती दिली जाईल असं कोर्टाने ॲफिडेव्हिट दिले.
आणि 2024चा जो शासन निर्णय आहे तो पूर्णपणे कायदेशीर आहे असं शासनाच्या वतीने म्हटलं गेलं. आणि हा जो G.R आहे तो RTE ऍक्टच्या नियमाप्रमाणे आहे. विद्यार्थी संख्या आणि शाळाच्या व्यावहारिक गरजेनुसार बदल करणं गरजेचं आहे. RTE ऍक्टमध्ये तसे प्रोव्हिजन्स आहे असं शासनाचं म्हणणं होतं. त्यानंतर शासनाने हे पण म्हटलंय की विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांचं पुनर्वाटप आवश्यक आहे, कारण जिथे विद्यार्थी कमी आहेत तिथे जास्त शिक्षक काम करतायत आणि त्यामुळे अपुरे शिक्षक मुळे काही शाळांवरती शिक्षक जास्त आहेत, विद्यार्थी कमी आहेत आणि काही शाळांवरती विद्यार्थी जास्त आहेत, शिक्षक, अशी परिस्थिती आहे. ट्रान्सफर म्हणजे बदलीच्या बाबतीमध्ये जो सेवा शर्तीचा नियम आहे त्यामध्ये प्रशासनाला शिक्षकांचे बदलीचे अधिकार आहेत आणि ते कायदेशीर आहेत आणि ते आवश्यक आहेत असं शासनाचं म्हणणं आहे. 53+ शिक्षकांना कठीण भागात न पाठवण्याचे आम्ही पालन करू, कारण जे 53+ सर्व्हिस झालेली आहे त्यांच्या बाबतीत. आणि खाजगी कंपनीला जे काही बदलीचे काम दिलेलं आहे ते फक्त तांत्रिक मदत करतं. जे काही बदलीचं काम दिलेलं आहे ते तांत्रिक फक्त काम करतं, बाकी सगळे सजेशन हे शासन स्तरावरून दिले जातात असं त्यांचं म्हणणं होतं. आणि कारण त्यामध्ये अंतिम अधिकार हे जिल्हा परिषदांनाच आहे, ते फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून तांत्रिक काम करतं किंवा ते एक सॉफ्टवेअर आहे. फक्त कंपनी जी आहे ही कायदेशीर फक्त प्रोसेस सपोर्टेड काम करतं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि याच्यावरती कोर्टाने असा आदेश दिला की दोन्ही पक्षांचं त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं आणि दोन्ही पक्षाचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर असा निर्णय दिला की जो 2024ला संच मान्यतेचा G.R शासनाने काढलेला आहे तो वैध आणि कायदेशीर आहे. म्हणजे याचा डायरेक्टली व्ह्यू कुठं जातो की हा जर कोर्टाने दिलेला निर्णय हा शासनाच्या बाजूने दिलेला आहे, शासनाने काढलेला शासन निर्णय हा योग्य आहे, तो RTE कायद्याला धरूनच आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी शासनाच्या बाजूने निकाल दिलेला आहे. कोर्टाचं म्हणणं असं आहे की हा G.R बरोबर आहे, यात काही बेकायदेशीर असं दिसत नाही आणि हा शासनाने धोरणात्मक घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे 2024चा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी होती ती फेटाळून लावली. surplus जे शिक्षक होणार आहेत त्या बाबतीमध्ये टर्मिनेशन म्हणजे त्यांना काढून टाकलं जाणार नाही, तर त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये ऍडजस्टमेंट केलं जाणार आहे. त्यामुळे तोही विषय त्या ठिकाणी कोर्टाने क्लिअर केला. आणि जे 53 वर्षावरील शिक्षक आहेत त्यांना बदलीमध्ये काही सूट दिली गेली आणि ते शासनाने मान्य केलं. आणि जी काही ट्रान्सफर पॉलिसी आहे 18 जून 2024ची ती लागू राहील. याचे शासनालाही कडक आदेश दिलेत की जेवढं शक्य होईल तितकं त्याचं पालन करणं गरजेचं आहे. खाजगी कंपनीला जे काही दिलेलं काम आहे त्यामध्ये कोर्टाने असं म्हटलंय की कंपनी ही फक्त टेक्निकल सपोर्टेड आहे, बाकी सगळे निर्णय हे शासन आणि जिल्हा परिषद घेतं आणि त्यामुळे या ठिकाणी 22 पेक्षा ज्या जास्त याचिका आहेत त्या फेटाळल्या.
आणि काही मुख्य याचिका होत्या त्या सर्व कोर्टाने काय केल्या, डिसमिस केल्या. आणि जी कंटेम्प्ट पिटिशन त्या ठिकाणी दाखल करण्यात आली होती, अवमान याचिका, ती सुद्धा रद्द, राज्याने कोर्टाचा अवमान केलेला नाही असं या ठिकाणी कोर्टाने स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे या कोर्टाचा आदेश आपण जर समजून घेतला तर त्याच्यातून एवढंच कळतं की 2024चा शासन निर्णय हे शिक्षकांचे पुनर्वाटप करणारा आहे. तुम्हाला कोणालाही सेवेतून काढलं जाणार नाही, तुम्हाला फक्त समोरच्या शाळेमध्ये किंवा जिथे रिक्त जागा असेल तिथे ॲडजस्टमेंट केलं जाईल, नोकरीवरून कमी करणार नाही, फक्त शाळा बदलली जाईल. आणि शिक्षकांच्या सर्व प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या हायकोर्टाने नाकारलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत हा जो कोर्टाची ऑर्डर आहे किंवा कोर्टाचा निर्णय आहे हा निर्णय शासनाच्या बाजूने लागलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये 2024चा जो संच मान्यतेचा शासन निर्णय आहे त्याची आता बजावणी शासनाच्या वतीने होईल आणि त्यामध्ये जे काही शिक्षक surplus होतील त्यांना समोरच्या शाळेमध्ये जिथे रिक्त जागा असतील तिथे त्यांना काय केलं जाईल, ॲडजस्टमेंट केलं जाईल. म्हणजे एकंदरीत आता हा शासन निर्णय त्याला चॅलेंज करण्यात आलं. चॅलेंज करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी याचिकाकर्त्यांनी आपली बाजू मांडली. त्यानंतर याचिकाकर्त्यांच्या बाजूवरती काउंटर क्लेम शासनाच्या वतीने केलं गेलं आणि शासनाच्या वतीने केलं गेल्यानंतर दोघांचीही बाजू ऐकून घेतल्यानंतर हायकोर्टाने हा डिसिजन दिलेला आहे आणि ज्या याचिका होत्या त्या पूर्णतः फेटाळून लावलेल्या आहेत. त्यामुळे येत्या पुढच्या काळामध्ये पुन्हा हे मॅटर सुप्रीम कोर्टात पोहोचण्याची संभावना जास्त आहे, कारण जे याचिकाकर्ते आहेत ते याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकतात, कारण हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याला चॅलेंज सुप्रीम कोर्टामध्ये केलं जाऊ शकतं. तो एक अधिकार याचिकाकर्त्यांकडे शाबूत आहे आणि त्यापुढे या काळामध्ये पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी चॅलेंज केलं जाईल. तर एकंदरीत मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ जरी असला तरी संच मान्यतेच्या बाबतीमध्ये जी काही घोर त्या ठिकाणी आपल्या डोक्यामध्ये लागू राहिलं होतं की जो हायकोर्टाचा निर्णय आहे तो लवकरात लवकर आला पाहिजे, कारण आत्ता संच मान्यता होत आहे आणि संच मान्यतेमध्ये 2024च्या त्या नुसार जर झाल्या तर अनेक शिक्षक हे अतिरिक्त surplus होत आहेत आणि त्यामुळे जर कोर्टाचा निकाल जर आपल्या बाजूने आला, शिक्षकांच्या बाजूने आला तर त्या ठिकाणी ती संभावना कमी होईल. परंतु आत्ता शासनाच्या बाजूने निकाल लागल्यामुळे त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी आता होईल. बघूया पुढच्या काळामध्ये शिक्षक आणि संघटना काय करतात. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा. बघूया. धन्यवाद. जय संविधान.